खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. ही डाळ याच्यापेक्षा वाईट डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर, गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते. हा, मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाहीयेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना? तुम्ही चित्र पहा. मी आज सीएमना माझ्या ट्विटरच्या माध्यमातून कळवलंय की ही आपल्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे. आमदारांना कोणालाही मारहाण करायची आणि मग आपली बाजू मांडायची की मला डाळ मिळाली नाही, मला भात मिळाला नाही, मला असं वाटत नाही. तक्रार करण्याचे काही सनदशीर मार्ग आहेत. तुम्ही त्याला मारहाण करण्याआधी सुद्धा विधानसभेत येऊन हा प्रश्न मांडू शकता. तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहून तक्रार करू शकता. पण तुम्ही त्या गरीब माणसाला, कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचा काय दोष आहे? त्याचा दोष काय? त्या कर्मचाऱ्याचा दोष काय आहे? हे सरकार आणि या सरकारचे आमदार या राज्यातले जे दुर्बल आहेत, जे गरीब आहेत, जे तुमच्यावरती अरेला कार्य करू शकत नाही, तुम्ही त्यांनाच मारताय.
मुद्दा अधिवेशनात.
कोण घेणार? बघा, आता त्यांचा विषय अंगलट आला, त्याच्यामुळे ते कर्मचारी अमुक तमुक त्यांच्यावर दोष टाकतील. पण मुख्यमंत्र्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला असेल, ज्या पद्धतीनं निर्घृणपणे त्या कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे आणि सभागृहाबाहेर झाले, सभागृहात नाही, आणि त्या कर्मचाऱ्याला सभागृहात येऊन त्याची बाजू मांडण्याचा अधिकार नाही. तो मुका माणूस आहे, लक्षात घ्या, त्याला बोलण्याचा अधिकार नाही, तो गरीब आहे. आणि तुम्ही गरीबाला अशा प्रकारे लाथाबुक्क्याने तुमच्या आमदार सरकारचे मारतायत, सर्वत्र मारतायत, त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.